36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गेल्या 29 फेब्रुवारी 2024पासून जनसेवक विनोद पाडर यांचे उपोषण 100% आरोग्य आणि 100% शिक्षण मोफत करा याकरिता सुरू होते. मुलामुलींमध्ये कुठल्याही प्रकारचा लिंगभेद करू नका. 8 लाखांचे निष्कर्ष वार्षिक उत्पन्नाचे लावू नका, त्याची मर्यादा वाढवून द्या. आरोग्याकरिता 5 लाखांपर्यंत सरकार जो खर्च उचलतो त्या खर्चाची मर्यादा वाढवून किंमत ती 25 लाखांपर्यंत करून देण्यात यावी आणि राज्यातील सर्व शैक्षणिक संस्था आणि त्या सरकारी असतील, खाजगी असतील, इंग्लिश मीडियम असेल, उच्च शिक्षण असेल, या सर्व शिक्षण 100% विनामूल्य व्हावं या मागणीसाठी गेल्या 7 दिवसांपासून जनसेवक विनोद पाडर यांचं आमरण उपोषण भुसावळ रोड जिजाऊ नगर येथे सुरू होतं. या उपोषणाला बोदवड शहरातीलच नव्हे तर तालुक्यातील जनता जनार्दनाने चांगला प्रतिसाद दिलाय. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी आमदार चंद्रकांत निंबाजी पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन सर्व मागण्या मान्य करून त्या मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर टाकून त्या 100% मार्गी लावल्या जातील असं आश्वासन दिल्यामुळे आणि जनसेवक विनोद पाडर यांची मुख्यमंत्री महोदयांशी भेट घालून हा प्रश्न 100% निकाली काढण्यात येईल आणि सर्व मर्यादा आणि सर्व निकष काढून आर्थिक मर्यादा वाढवून दिल्या जातील असं लेखी आश्वासन आमदार चंद्रकांत निंबाजी पाटील यांनी दिल्यामुळे जनसेवक विनोद पाडर यांनी आपले उपोषण तात्पुरते स्थगित केलंय. सर्व ग्रामस्थांचे मायबाप जनता जनार्दन यांनी या उपोषणाला सहकार्य केल्याबद्दल त्यांनी ऋण व्यक्त केलंय.
जय शिवराय. माझं गेल्या 29 तारखेपासून 29/2/2024पासून भुसावळ रोड जिजाऊनगर येथे उपोषण चालू होतं. माझी मागणी होती 100% शिक्षण व 100% आरोग्य मुलामुलींना कुठलेही लिंगभेद न करता सरसकट मोफत करा व जी 8 लाखाची मर्यादा आहे ती वाढवून किमान ती 20 लाखापर्यंत द्या व जे महात्मा फुले योजना असतील, इतर योजना असतील त्या 5 लाखापर्यंतच्या आहेत त्यासुद्धा 20 लाखापर्यंत करा अशी माझी मागणी होती. आज रोजी माननीय आमदार चंद्रकांतजी पाटील साहेब यांनी या माझ्या उपोषणस्थळी भेट दिली व माझी सर्व मागण्या ऐकून घेतल्या व त्या शासन दरबारी मांडण्याचा त्यांनी आश्वासन दिलं व येत्या 2-4 दिवसातच मुख्यमंत्री महोदयांची भेट घालून तुमचं सर्व मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचू व त्या मार्गी लावू असं आश्वासन दिल्यामुळे माझं आंदोलन मी आता तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. येत्या काही दिवसातच मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन सर्व मागण्या त्यांच्याकडे निवेदनाद्वारे पोहोचून त्या मार्गी लागतील. या आंदोलनामध्ये जनतेने, सर्व मित्रपरिवाराने, सर्व राजकीय पक्षांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.